हाय फ्रेंड, नमस्कार. बघा सगळ्यांना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना नमस्कार. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं मी इथवर आले आता सध्याला. बघा ती माझ्या मुलाविषयी मी सांगते ना की बघा त्यांना रविवारी वारला ना अचानक. मग त्या दिवशी मामा त्याचा येणार होता ना, मामाची आणि त्याची भेटच नाही झाली आणि तो त्या दिवशीच येणार होता बरं का, पण त्याची आणि मामाची भेटच नाही झाली. शेवटी तो निघूनच गेला, त्याची आणि मामाची नाहीच भेट झाली शेवटी. काय झालं माहिती आहे का, त्यानं 4 वाजताच फोन केला मामाला की मामा तुम्ही कधी येणार आहो, कधी येणार आहो. मग त्यानं काय म्हणलं होतं, मी शनिवार रविवार त्याला सुट्टी असते ना, त्यानं पुण्याला असते, IT सेक्शनमध्ये आहे तो. मग त्याला शनिवार रविवार सुट्टी असते. मग त्यानं काय म्हटलं, मी शनिवारी संध्याकाळी नंतर रविवारी तर नक्कीच येईन मी. मग शनिवारी पण त्यानं फोन केले त्याला की मामा कधी येणार आहो, कधी येणार आहो. मग सोमवारी बी काय तर त्याची काहीतरी कामानिमित्त त्याला सुट्टीच होती सोमवारी पण. मग त्यानं म्हणलं आज नाही आलो तर मग उद्या रविवार आहे, मी उद्या तर नक्कीच येईन म्हणलं 4-5 वाजतो. मग झालं मग सकाळी उठल्या उठल्या म्हणलं आई आज नवीन काय तर बनव, मामा येणार आहे म्हटलं. मी म्हणलं बरं बनवूया, त्यांना आल्यानंतर काय बनवूया, काय तर आणूया म्हणलं त्याला विचारून. मग बरं म्हणलं. मग झालं सकाळ धरून त्यानं फोन करायचा, मामा कधी येणार आहो, कधी येणार आहो, कधी. त्यानं पण म्हणलं येतो येतो म्हणला. मग त्या दिवशी काय झालं, मग त्यानं 4 वाजता फोन केला, मामा 4 वाजले तर अजून कसं काय तुम्ही आला ना. तर म्हणलं नाही, माझ्या कामानिमित्त मी आलोच नाही म्हणला मी आज पण. मग परत त्यानं नाराज झाला, म्हणला आई मामा आज पण येत नाही म्हणला बघ. आणि आता आपल्याला किती दिवस झालं म्हणतोय की रविवारी येतो, रविवारी येतो, शनिवारी येतो, आणि आलाच नाही बघ म्हणलं आज पण मामा. त्याला ना असं मामा यायचं म्हणलं ना घरी त्याला लय उल्हास यायचा की, कारण ती त्यांचं रिलेशन लयच म्हणजे असं मामा भाचा वेगळंच रिलेशन असतं की ह्यानं पण आता बघा 17 वर्षाचा आणि त्यानं पण 20 एक वर्षाचा आहे, त्यानं पण 20-21 वर्षाचा, म्हणजे दोघांमध्ये असं लय डिफरन्स नाही ना का, दोघांच्या वयाचे मर्यादे थोडं कमी एकसारखीच असल्याने आहे. कारण मी ना माझा भाऊ छोटेच आहेत ना, आम्ही तिघी बहिणी आहोत आणि आमच्या तिघीनंतर ते 2 भाऊ झालेले आहेत मला, आमच्या मम्मीला माझे 2 भाऊ आहेत ते. आणि बघा मग आलं नसल्यामुळं त्याला टेन्शन आलं. मग अजून परत 8 वाजता, म्हणजे त्यांना 8 वाजता तर त्याला करंट लागलेला तसा ना. मग त्यानं 6 वाजता मग घरी आल्यानंतर त्यानं फोन केला आम्हाला. जर्किन ती देऊन आल्यानंतर परत फोन केला घरी आल्यावर, मामा कधी येणार आहो तुम्ही? मग त्यानं म्हणलं आता पुढच्या रविवारी, शनिवार रविवारी मी नक्कीच येतो म्हणलं. त्याला बप्प्या म्हणायचे ना सगळे. मी पुढच्या शनिवार रविवारी नक्कीच येतो म्हणला बप्प्या. मग मग म्हणलं आले आलं मला सांगितलं पुढच्या शनिवार रविवारी तर नक्कीच मामा येतो म्हणलाय बघ आई आता. मग म्हणलं बरं बाबा असू दे, त्याला काम असते, राहू दे, सारखं सारखं कशाला फोन करतो तो. नाही पण मामाला मला भेटायचं आहे म्हणलं. बघ असं म्हणायचं सारखं. त्याला माहिती नव्हतं की ती मरणार आहे म्हणून. मला आता पुढच्या शनिवार रविवारी तर बघ आता नक्कीच येते मामा, मग आपण काय तर करूया नवीन, काय तर करूया मामा आल्यावर, असंच म्हणणार सारखं. पण त्याला तर कुठं माहिती होतं की त्यांना आजच संध्याकाळी मरणार आहे तो. त्याला जर माहिती असतं तर त्यानं कशाला तसं म्हणलं असतं की बाबा पुढच्या शनिवार रविवारी आपण काहीतरी करूया, बनवूया काहीतरी आयटम नवीन बनवूया म्हणणार, असं म्हणणार सर. म्हणजे असं कोणतर नवीन मामा घरी यायचं म्हणलं ना की त्याला असं वाटायचं की आपण घरी काहीतरी नवीन बनवूया त्यांच्यासाठी. त्यांनी पुण्याला राहतात ना, मग एकट्या हाताने करून खातात त्यांनी. मग त्यांनी आपल्या घरी आले की त्याला वाटायचं की आपण काहीतरी नवीन बनवावं मामासाठी, नवीन काहीतरी आणावं, असं वाटायचं त्याला सतत. कारण त्यांची लय मैत्री असायची, मैत्री पण तो सगळ्यांसंग असं रिलेशन होतं की त्याचं लयच रिलेशन होतं. आणि त्यांना पण विश्वास बसेना की बाप्पा वारला हे. त्यांना फोन केल्यानंतर त्यांना पण विश्वास बसत नव्हता की त्यांना आत्ता तर आमच्याशी बोलला, आता किती तासापूर्वी तर मला बोलला ना, असं अचानकच काय गेला त्यानं, असं वाटायचं सगळ्यांना. आणि सगळ्यांनाच असं वाटायचं. त्याच्या मग ह्यांच्या मावस आत्याला पण ना त्यांना सकाळीच बोललेला असं तसं, त्यांना पण विश्वास बसेना की कुणालाच विश्वास बसेना की पोरगा आता दिवसभर तर सगळ्यांना फोनवर, कारण मोबाईल त्याच्यापाशी असायचा ना आम्ही रानात गेले की, मग फोन कुणाचा की आला की त्यांना बोलायचा फोनवर. मग सगळी म्हणायची की त्यानं सकाळी तर आम्हाला बोलला, सकाळी तर आम्हाला बोलला, आणि त्यानं वारला असं सगळ्यांना फोन केल्यानंतर ना कुणी कुणी केले असतील आम्हाला नाही माहिती. आम्ही तर आमच्या आमच्या मुलाच्या टेन्शनमध्येच पण असं सांगतात की एकूणमेकाला फोन करून सगळ्यांनी सांगितलं की असं असं ह्यांचा ह्यांचा मुलगा वारला आहे म्हणल्यानंतर ना कुणाला विश्वासच बसत नव्हता की आती म्हणायची सगळे की त्यांना आता आम्हाला सकाळी तर बोलला आहे आणि त्याला आता असं कसं काय झालं, अचानक कशाने वारला, काय वारलं असं.
सगळ्यांना वाटायचं, कारण विश्वासच बसत नव्हता की मुलगा असा शनिवार रविवार मोबाईल त्याच्यापाशी असल्यामुळे सगळी त्याला बोलायची ना, म्हणजे फोन आल्यानंतर त्यानं उचलायचं, आम्ही रानात गेलेलं असायचं. मग त्याच्यामुळं सगळी म्हणायचे हां. आणि आता तर आलता की परत आमच्या तिथं गावात पण ना त्यानं 6 वाजता पिठाचा आणायला गेलेला आणि मग त्यांच्याकडून पीठ घेऊन आला आणि मग त्यांना पण काय काय बोलत बसला होता वाटतं. मग त्यांना पण विश्वास बसेना की ह्यांचा मुलगा आता तर गेलाय, म्हणजे 6 वाजता तर आमच्यापासून गेला आणि अचानकच काय वारला त्यानं, असं वाटायचं सगळ्यांना. सगळी म्हणायची नाही हे खोटं आहे, काय तर झालं असेल असं म्हणायचे. पण सकाळच्यांना ना असं त्यांना संध्याकाळी अचानक वारला, त्याच्यामुळं परत 10-11 वाजता त्याला आणलेलं घरी. मग काय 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 लोकांपर्यंत बातमी पोचली नसेल, कारण उशीर झाला होता ना जरा. मग सकाळ सगळ्यांना कळलं की ह्यांचा ह्यांचा मुलगा वारला आहे म्हणून. मग सगळी म्हणायला लागले कसं काय वारला, कसं असं होऊ शकत नाही, रात्री तर मुलगा आमच्या घरी आलता. त्यांनी पण म्हणायचे आम्हाला सकाळी तर बोलला होता. मग माझ्या मामा म्हणजे माझ्या भावांना त्याला बघायला भेटलंच नाही अखेरचं, आणि बोलायला पण भेटलं नाही, त्याचे मामा आलेच नाही शेवटी. आणि त्यांना पुढच्या शनिवार रविवार येणार होता ना मामा त्याचं, पण त्याला त्याच रविवारी यावं लागलं का नाही. मला असं वाटतं की त्यांना शनिवारी आला असता तर कदाचित बोलला बसला असता, भेटला असता, दोघं जण बोलले असते ना काहीतरी. माझ्या मुलाला मामाचं लय येडं होतं बरं का. उठता बसता सारखं मामा, कुणाला नाही फोन करणार पण जास्त करून मामाशींना फोन करणार सारखं. काय जरी प्रॉब्लेम झाला ना तर मामा. आणि स्टेटस पण सारखं ठेवणार, मला माझ्या मामाचा साथ आहे, मी मला कुणाचीच गरज नाही असं स्टेटस ठेवणार सतत. आपल्या आयुष्यात मामाची पण तेवढी साथ असते म्हणणार, मामाशिवाय आपण काहीच करू शकत नाही असं म्हणणार सतत. माझा मामा मोठा आहे का नाही मला, त्याच्यामुळे मला मामाची कुठल्या माणसांची मला गरज नाही भासत म्हणणार. माझा मामा काय पण माझ्यासाठी करू शकतात.
असं स्टेटस सतत ठेवणार, मामाचं ठेवणार स्टेटस सतत. मामा भाच्याचं जे असतात ना ती स्टेटस सतत ठेवणार मोबाईलवर. सगळी म्हणायची ह्याला मामा लयच आवडते काय की, मामा लयच आवडते काय, सारखं मामाचं आणि ह्याचं स्टेटस असतंय. असं गाडीवर चालले कुठं जरी त्यानं गेलं ना त्याचं स्टेटस दररोज बघा तीच असते त्या स्टेटस त्याचं, दुसरं काय स्टेटस ठेवणारच नाही त्यानं. कारण मामा म्हणजे त्याच्यासाठी जीव की प्राण असल्याने होता, लय म्हणजे लय त्याच्यावर मामाशीवर त्याचं जीव बी होता. आणि काय जर घ्यायचं झालं ना आधी मामाला विचारणार, मामा हे घ्यायचं आहे काय करू. पण माझ्या पण भावाने त्याला कुठली गोष्ट घ्यायला नकोच म्हणलं नाही कधी. ही पाहिजे का तुला बाप्या, लगेच ऑनलाईन पाठवणार लगेच. हां मामा मला हे पाहिजे म्हणलं की त्यांना लगेच ऑनलाईन कुरिअर म्हणजे पाठवायचंच घरी. त्यानं पण तेवढाच त्याचा लाड केला. दोन्हीच्या दोन्ही मामाने त्याचा लय लाड केला. कुणाला वाटलंच नव्हतं की त्यांना असं अचानक निघून जाईल म्हणून. त्यांना त्याचं हे त्याच्या जाण्यानं ना आम्ही सगळी लय म्हणजे अतिशय दुःखी, म्हणजे लय म्हणजे लय प्रमाण सुद्धा नाही एवढं दुःखी आहोत आम्ही. आणि माझा भाऊ तर काय ना क्षणोक्षणी त्याला विसरतच नाही ते. काय काय जर झालं तर त्याचं डोळ्यासमोरून जातच नाही म्हणजे ते चेहरा, सतत असं बोलणं, त्याचं वागणं. आणि त्यानं गाडी घेऊन आलं की लगेच त्याची गाडी घेणार, ते जाणार, चला मामा इकडे जाऊया, चला मामा तिकडे जाऊया, असं सतत. म्हणजे त्याला प्रत्येक गोष्टीचा असा आनंद वेगळाच राहायचा त्याचा मामा आल्यानंतर.